शेलदा गावातील आदिवासी बांधवांच्या समस्या सोडवा, बिरसा फायटर्सची मागणी, जिल्हाधिकारी मिताली सेठी यांना निवेदन. धडगाव तालुक्यातील पन्नास वन दावेदारांनी चोवीस एक दोन हजार तेवीस रोजी अध्यक्ष, जिल्हास्तरीय वन हक्क समिती तथा जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार यांच्याकडे अपील केलेले अर्ज निकाली तात्काळ काढा, पाण्याची सोय करा, शाळा, अंगणवाडी व ग्रामपंचायत इमारत बांधकामास परवानगी द्या या मागणीचं निवेदन बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून नंदुरबार जिल्ह्याचे जिल्हाधिकारी मिताली सेठी यांना देण्यात आलं. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, भारतीय स्वाभिमान संघाचे खानदेश प्रभारी रोहिदास वळवी, भारतीय स्वाभिमान संघाचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर सुनील गावित, शेलदा गावातील तुवाजा पावरा, प्रताप पावरा, राजेंद्र पावरा, दारासिंग पावरा, दिलवरसिंग पावरा, वेल्ला पावरा, डोंग्या पावरा, छोटा पावरा, ओपारी पावरा, गिसली पावरा, मीना पावरा, सेबी पावरा, दमनी पावरा आदी वीस ग्रामस्थ मोठ्या संख्येत उपस्थित होते. शेलदा तालुका धडगाव येथील श्री प्रताप बाला पावरा यांच्यासह एकूण पन्नास वनदावेदारांनी दिनांक चोवीस एक दोन हजार तेवीस रोजी माननीय अध्यक्ष, जिल्हास्तरीय वन हक्क समिती तथा जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे अपील अर्ज दाखल केले. दोन वर्षापेक्षा अधिक कालावधी झालेला नाही तरी सदर पन्नास अपील अर्जावर सुनावणी आयोजित करण्यात आलेली नाही अथवा अपील अर्ज निकाली काढण्यात आलेले नाहीत. शेलदा येथील या वन दावेदारांकडे एकोणीसशे पंच्याऐंशी पूर्वीपासून शेलदा येथे राहत असल्याचं पुरावे आहे. शेलदा या गावाला स्वतंत्र ग्रामपंचायत असून एकूण एक हजार नऊ लोकसंख्या आहे. ग्रामपंचायतीचा दर्जा असूनही वन दावेदारांना वनपट्टे न मिळाल्यामुळे गावातील महिलांना हंडाभर पाण्यासाठी वनवन भटकावे लागते. पाण्यासाठी हँडपंप वन विभाग खोदू देत नाहीत. ग्रामपंचायत इमारत बांधकाम करण्यास वन विभाग अडथळा निर्माण करतं. गावात दोन जिल्हा परिषद शाळा व तीन अंगणवाडी आहेत. शाळा व अंगणवाडी इमारत वन विभाग बांधू देत नाहीत. वन दावेदारांना वनपट्टे न मिळाल्यामुळे गावातील रहिवासी अनेक सरकारी योजनांपासून वंचित आहेत. पाणी, वीज, शिक्षण यासारख्या मूलभूत हक्कांपासून वंचित राहावं लागतंय. म्हणून शेलदा येथील मूल एकूण पन्नास वन दावेदारांचे अपील अर्ज तात्काळ निकाली काढून दावेदारांना वनपट्टे देऊन न्याय द्यावा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे.
धडगाव तालुक्यातील शेलदा या गावातील एकूण पन्नास वन दावेदारांनी सन दोन हजार तेवीसमध्ये माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे अपील अर्ज दाखल केले होते. तब्बल दोन वर्षानंतरही त्या अपील अर्जावरती सुनावणी झालेली नाही, ते वनदावे निकाली काढण्यात आलेले नाहीत. हे वनदावे निकाली काढून या आदिवासी बांधवांना वनपट्टे तात्काळ देण्यात यावे यासाठी आज आम्ही आदिवासी संघटनांनी माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांना निवेदन दिलेलं आहे. या आदिवासी बांधवांना वनपट्टे मिळत नसल्यामुळे या गावातील रहिवाशांना सरकारी योजनांचा लाभ घेता येत नाही. अनेक सरकारी योजनांपासून व मूलभूत मूलभूत सुविधांपासून ही लोक आजही वंचित आहेत. या गावामध्ये वन विभाग यांना शाळा इमारत बांधू देत नाही, अंगणवाडी बांधू देत नाही, ग्रामपंचायत इमारत बांधू देत नाही, पाण्यासाठी हँडपंप बांधू देत नाही. अशा अनेक मूलभूत ज्या सुविधा आहेत, सार्वजनिक सामाजिक जे विकासाची कामं आहेत ते विकासाच्या कामाची जी निधी आहे तो परत वापस जातो आणि विकास कामं हे वन विभाग करू देत नाही. त्यामुळे या गावातील महिला ह्या हंडाभर पाण्यासाठी वनवन भटकतात. त्यांना एक हंडाभर पाण्यासाठी दोन खरीद दरीत जावं लागतं आणि पोषण आहार शिजवण्यासाठी सुद्धा या अंगणवाडी सेविकांना पाणी मिळत नाही. एवढी वणवा या महिलांना करावी लागते. म्हणून आज प्रत्यक्षात ह्या महिलासुद्धा जिल्हाधिकारी मॅडम यांना भेटलेल्या आहेत. आम्ही संघटनेच्या माध्यमातून या गावातल्या ज्या व्यथा आहेत, समस्या आहेत त्या मॅडमांना आम्ही सांगितलेल्या आहेत. जिल्हाधिकारी मॅडम यांना आमची विनंती आहे की या गावातील ज्या समस्या आहेत त्या सर्वच समस्या आहेत, वीज, पाणी, जमीन यांच्या नावावर केली गेली पाहिजे, वीज तिथं पोचली पाहिजे, त्यानंतर शाळा, अंगणवाडी, ग्रामपंचायत इमारत बांधकामास परवानगी दिली गेली पाहिजे. अशा ज्या समस्या आहेत त्या त्यांनी तात्काळ सोडवाव्यात अशी आमची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.